sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.
भरधाव कार चालवून अपघात केल्याप्रकरणी चालकाविरुद्ध गुन्हा दाखल. नरसिंहगावजवळ झालेल्या अपघात प्रकरणी गुन्हा दाखल. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर नरसिंहगावजवळ आज शुक्रवारी सकाळी पहाटे भरधाव कारवरील नियंत्रण सुटून कार विरुद्ध दिशेच्या लेनवर जाऊन ट्रकला धडकून कारमधील दोघेजण जखमी झाले. तसेच कारचे व ट्रकचे नुकसान केल्याप्रकरणी कार चालक अभिजित डोईजडे, राहणार सोलापूर, यांच्या विरोधात कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर नरसिंहगावजवळ मारुती सुझुकी कंपनीची Nexa X L G model car क्रमांक एम एच बारा एस वाय सत्याऐंशी चोवीस सोलापूरवरून कोल्हापूरच्या दिशेने भरधाव वेगाने निघालेली होती. यावेळी हॉटेल जिव्हाळासमोर कार आल्यानंतर चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्याने कार दुभाजकाला धडकून दुभाजकावरून मिरजवरून सोलापूर दिशेने जात असलेल्या विरुद्ध दिशेच्या लेनवर जाऊन समोरून येणाऱ्या ट्रक क्रमांक एम एच पंचावन्न सी चौऱ्याहत्तर एकावन्न हा मिरजवरून मंगळवेढ्याकडे जात असताना उलट दिशेला येऊन कारने ट्रकला समोरून बाजूला भीषण धडक देऊन कार पुन्हा दुभाजकावरून पंढरपूरवरून मिरजेच्या दिशेला जाणाऱ्या लेनवर येऊन थांबली. अपघात इतका भीषण होता की या अपघातात कारमधील दोघेजण जखमी झाले. या प्रकरणी कार चालक अभिजित डोईजोडे याने त्याच्या ताब्यातील गाडी भरधाव वेगात निष्काळजीपणे हयगयीने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून कार चालवून रोडमधील डिव्हायडरवरती चढून रॉंग साईडला येऊन ट्रकच्या उजव्या बाजूला जोराची धडक देऊन वाहनाचे नुकसान केले. तसेच या अपघातात मयूर गायकवाड व हर्षद कोलाकाटे यांना गंभीर दुखापत होण्यास कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतची फिर्याद ट्रक चालक बळीराम दत्ता केंद्रे, व्यवसाय ड्रायव्हिंग, राहणार उमरगा खोजन, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांनी दिलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
खुशखबर, मूळव्याधीचे आधुनिक उपचार आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये उपलब्ध. सुविधा: आधुनिक लेझर मशीन, दुर्बिणीतून तपासणी, ऍडमिटची गरज नाही. पोट विकार, गुदविकार यावर आयुर्वेदिक उपचार व सल्ला. मूळव्याध, फिशर, भगंदर, पायलोनायडल सायनस यावर लेसर व आयुर्वेदिक खात्रीशीर उपचार, हर्निया, अपेंडिक्स, कान, नाक, घसा व स्त्रीरोग चिकित्सा, गर्भाशय काढणे इत्यादी सुविधा आता आपल्या kavathemahankal शहरामध्ये डॉक्टर आलमगीर मुजावर यांच्या आशीर्वाद हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal.